सगळे मस्त मस्तच असतील आणि मी तुमची लाडकी Kavita kamble. तुम्ही मला तर सगळे ओळखतायच, पण परत एकदा तुमची ओळख करून देते, कारण आज खूप व्हिडिओ बघितले, खूप गावठी पूजा आणि पूनमचे निलेशचे खूप व्हिडिओ बघितले. काय ते भांडणं करतात, काय ते नाटकं करतात, काय ते चाललंय, भिंती पाडा, हे करा ते करा. तर भावानं बहिणीनं मला एवढं सांगायचं आहे की ती त्यांच्या घरातलं भांडण आहे की ते नाटक आहे हे मला सुद्धा डोक्याच्या बाहेर झालेलं आहे आता कळण्याच्या. कारण कसं आहे माहिती आहे का, ह्या लोकांनी काय व्ह्यूजसाठी डॉलरसाठी हे सगळं करतात की कशासाठी करतात हे आपल्याला माहिती नाही, बरोबर की नाही. आपण काय तिकडं बघायला गेलेलो नाही आहे. आणि ह्यांचं ना कसं चाललं आहे माहिती आहे ना, आता माहितीच आहे तुम्हाला सगळ्यांना. तर एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, काय ना काय काय ना काय बहाणे असून भांडणं करून ते लोकं भांडणं करणं चालूच करतात, चालूच आहे त्यांचं कंटिन्यू चालूच आहे ते भांडणाचं, हे दाखवायचं ते दाखवायचं, हे ना त्याच्याबद्दल ते ना त्याच्याबद्दल. तर हे मला कुठं तर खरंच चुकीचं वाटत आहे ह्यांचं. आणि आज तर पूजानं हद्दच करून टाकलेली आहे, कारण पूजानं आज हद्द कशी केली की सांगते हे आजारी पडलं, ते आजारी पडलं, ते आजारी पडलं, एवढे पैसे गेले, तेवढे पैसे गेले, असं झालं तसं झालं. तर तुला कानातली फुलं घालून काय मिरवायला जायचं आहे कुठे? हां, लोकांना अगं एखाद्या दुश्मनाला सुद्धा चांगला चांगला विचार करतात त्याच्याबद्दल माणसं, आणि तू काय निर्लज्जासारखे असे घाणेरडे विचार करतेस गं? असंच होईल आणि तसंच होईल आणि अजून लय होणार आहे. अगं कना कना करा की कामं, रानात राहता, जित्रा ती करायचं दोघींनी मिळून, दोघीशिवाय दुसरं कोणी आहे का तुमचं तिथं घरामध्ये? हां, एवढी चांगली सासू होती तुमची, सासू असताना तुम्ही तेव्हा पण तिच्यासमोर हेच नाटकं केलं. मला तर वाटतं की तुमच्या ह्या कटकटीमुळं आणि कर्कशामुळं तिच्या छातीत दुखलं असेल किंवा तुम्ही काहीतरी भांडणं बिंडणं केली असतील तेव्हाच ती अटॅक वगैरे आला असेल तिला. नाहीतर हे तुमचं ना, ही पूजा तर आता ना हद्द हद्द झाली बाबा ह्या पूजेची तर. आणि मला एवढं कळत नाही की एवढं सगळं होऊन पण ह्यांची एवढी भांडणं होऊन पण मग हे वेगळं का राहत नाही तर एकत्रच का राहतात? हं? एवढे भांडणं करतात, एवढं हे करतात, एवढं ते करतात, एवढं असं झालं तसं झालं तसं झालं. साहजिक गोष्ट आहे विचार करण्यासारखी. अगं जरा ती आजारी आहे ना तर जरा बघा नीटनेटकं घरामध्ये, लोकांना नका तमाशा दाखवू घरातला, बस झालं आता तुमचं. हां, आणि कना कना कमवा, रान आहे, शेती आहे, जित्राबाई ती, एवढं चांगलं घरदार आहे, लेकरं बाळ आहे ती घरातली, कना कना कमवा आणि खावा. हे घेतलं नाही ते घेतलं नाही, कमवा चांगलं, दोन चार शेरडं पाळा, बोकडं ब त्या बकरी बिकरी झाले, बोकडं झाले तरी का आटपाडीच्या बाजारात नेऊन शनिवारच्या, आणि बनव फुलं बिलं कानातली. असे सर शिवाय सराप देत जाऊ नको लोकांना. येडी झाले का, डोक्यावर पडले का मेंटल बाई? हां, लय मला काय काय बोलायचं आहे तुझ्याबद्दल, पण मी आता एवढ्यावरतीच व्हिडिओ मस्त करते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, की ह्या जेणेकरून त्या हनुमान भाऊ आणि ती निलेश भाऊ, पूनम आणि पूजापर्यंत हा व्हिडिओ पोचला पोचला पाहिजे नक्कीच.
एवढा पण हे करू नका कट कारस्थान, घरातले भांडणं दाखवायचं, हे करायचं, ते करायचं, तशानं काहीच होत नाही, कळलं का? अजून वाटोळच होईल पण चांगलं काहीच होणार नाही. त्याच्यामुळं शिस्तीत राहा, व्यवस्थित व्हिडिओ टाका. आले व्ह्यूज आले, नाही आले नाही आले, कमवा, कना कना करा करा खा. हां, बाय.